नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज 6 जुलै, आषाढी एकादशी आणि अनेक नागरिकांना आता उत्सुकता लागली ती श्री गणेशाच्या आगमनाची. 27 ऑगस्ट रोजी गणेशाचे आगमन देखील होत आहे. आपण पाहू शकता, आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील श्री गणेश कला मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गणेशाच्या मूर्तीची तयारीसुद्धा चालू झालेली आहे. आपल्यासोबत तळेगाव दाभाडे येथील एक कुंभार बांधव आहे, जे या ठिकाणी वर्षानुवर्ष आपल्या पिढीजात व्यवसाय गणेश मूर्त्या बनवणे तसेच इतर ज्या काय मूर्त्या आहेत त्या बनवत असतात. आता आपण एक महिना अगोदर त्यांच्याकडे आलेलो आहे. नक्की कशी तयारी चालू आहे आणि पुढचं प्रयोजन काय आहे? सर नमस्कार. काय सांगाल आपण आत्ता जे गणेश गणेश जयंती लवकरच येतोय, गणेशोत्सव येतोय, तर आपण काय सांगाल आणि काय माहिती द्याल?
नमस्कार. माहिती सांगायची म्हटलं तर आता 9 जूनला साधारण POP बंदीचा उठाव उठलाय सरकारतर्फे.
बर बर
तर मूर्तिकाम चालू आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात मूर्तिकाम झालेलं नाही. तर मूर्तींची ह्यावर्षी तुटवडा होण्याची शक्यता आहे, कमतरता भासू शकते मूर्त्यांची.
बर बर
POPच्या मूर्त्यांना प्राधान्य आहे, पण शाडू मातीच्या मूर्त्याही तितक्याच प्रमाणात पण मागणी आहे. पण लोकांचा जास्त कल POPकडे आहे, त्याच्यामध्ये आकर्षक मूर्त्या जास्त करून असतात.
बर
पण आता कमी वेळामध्ये जास्त क्वांटिटी बनवणं हे कारागिरांना शक्य नाही आहे. आणि जिथं जास्त पेनसारख्या ठिकाणी जास्त प्रोडक्शन होतं तिथं रेटिंग वाढल्यामुळे ह्या वर्षी गणपतीच्या दरामध्ये खूप प्रमाणात वाढ झालेली आहे.
बर बरं, आता आपल्या भागात अनेक नागरिक तळेगावकरचे भरपूर आपल्याकडे येतात, तर जास्त मागणी कशाला असते?
हो, जास्त करून तळेगावमध्ये POPलाच मागणी आहे.
बरं
POPच्याच मूर्त्यांना मागणी आहे जास्त.
बरं, तर आपली ही जी तयारी आता कुठपर्यंत आलेली आहे?
आता तयारी तसं म्हटलं तर 50% झालेली आहे.
बरं बरं, आणि हे सुरुवात सुरुवात केव्हा झाली आपली?
पेंटिंगचं काम चालू आहे बऱ्यापैकी, बुकिंग पण चालू झाले. सुरुवात तशी डिसेंबरपासून होते, पण आदेश न आल्यामुळं, POP बंद असल्यामुळं लोकांच्या मनात धाकधूक होती की यावर्षी गणेशोत्सव होतो की नाही, की मातीवरतीच गणपती मातीचेच गणपती बसवावे लागतात का काही लोकांना.
बरं बर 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 बर
पण 9 जूनला निकाल लागल्यापासून लोकांची तयारी चालू झाली. जोमाने काम करतात लोक, जेवढं शक्य आहे तेवढं करतात ते प्रयत्न करण्याचा.
ओके, धन्यवाद सर. मूर्ती आपल्याला दिसतात ते नक्की म्हणजे आता हे कोणते आहेत?
ह्या POPच्या मूर्त्या आहेत, ह्या 1.5 फूट साईजमध्ये, 2 फुटामध्ये. आता सरकारने जसा निर्णय दिलाय, साधारण घरगुती मूर्त्यांना POPची परवानगी दिलेली आहे.
बर बर
तर 2 फुटापर्यंत POPच्या मूर्त्या बनवल्यात. मंडळांचा निकाल आणि विसर्जनाबाबत काही निकाल आहे तो 23 जुलैपर्यंत सरकार आदेश देणार आहे हायकोर्टातमधनं, असं सांगण्यात येतं.
बर, ओके. आता हे जे मागील मूर्ती दिसतात ते आपल्याला, ह्या कोणत्या आहेत?
ह्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत. जास्त करून हे कॉलनी एरियामध्ये शाडू मातीच्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे. रेसिडेन्शियल एरियामध्ये सुशिक्षित वर्गांचा कल बऱ्यापैकी शाडू मातीच्या मूर्तीकडे वळलेला दिसतोय.
बर, ह्या अजून तयार व्हायच्या आहेत ना ज्या?
हां, ह्या अजून तयार आहेत, ह्या POP मध्ये आहेत.
बरं, इथं मला काही गौरी गणपतीची सुद्धा तयारी चालताना दिसते.
हो, गौरी गणपती.
हे जे मला आता समोर दिसतात मूर्त्या, एकदम अतिशय आकर्षक वाटतात. हे काय म्हणजे बुकिंग केलेले आहेत का तुम्हीच बनवलेत?
हे आपणच काम केलेलं आहे. POPच्या मूर्त्या आहेत, 1.5 फूट ते 2 फूट. आता नवीन नवीन मागणीनुसार लोकांना आता कपड्यांचा ट्रेंड जास्त करून आलेला आहे. मूर्तीला कपडे घालायचे, फेटा, पूर्ण पोशाख, दागदागिने, आकर्षक सजावटीसाठी ह्या मूर्त्यांचा लोकांचा जास्त कल आहे ह्या मूर्त्यांकडे.
बर बर आता मला इथे गौरी गणपती सुद्धा दिसते, ते म्हणजे तुम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देता का?
हो, ऑर्डरप्रमाणे पण असतात, होलसेल पण आहे आपल्याकडं. फायबरमध्ये आता लोकांचा कसं POPमध्ये गौरीचा हात तुटण्याची शक्यता जास्त वाढल्यामुळं आता फायबरचा नवीन प्रकार गौरीमध्ये एक 10 वर्षामध्ये जास्त ह्याच्यामध्ये आलेला आहे.
हे फायबरचं आहे का?
फायबर मटेरियलमध्ये हे तर लोकांचा कल ह्याच्याकडे पण जास्त करून वाढला आहे. फायबरची बाळं, गौरी, हे जेणेकरून हे तुटफूट होत नाही. जरी हातातनं साडी नेसवताना गौरी लेडीच्या हातातनं जरी तुट पडला तरी तुटफूट होण्याची शक्यता कमी असते ह्याला.